नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज आपल्या सकाळपासून एकही ट्रेनिंग नाही आहे. तर चला आता आपण जाऊया पनवेल म्हणजे जुन्या पनवेलमधल्या गणेश मार्केटमध्ये. चला तर बघा, आता आम्ही आहे ना गणेश मार्केटमध्ये आलो आहे. गणेश मार्केट तुम्ही आत आलात ना इथून जुन्या पनवेलमध्ये, तर बघा इथे या काकी आहे ना, सर्व यांच्याकडे आपल्या गावच्या भाज्या आहेत ना सर्व. आता बघा यांच्याकडे भेंडी आहे. हिला काय बोलतो भेंडीला? नमस्कार नाही,
700 ना 900 किती आहेत?
हे कुठली भेंडी?
70 रुपये नऊदारी.
नवधारी ना, मग बरोबर बोलले. हे बघा नवधारी भेंडी कुठे भेटत नाही, पण या काकींकडे आलात ना इथे बाजारात नक्कीच भेटते आपल्याला. आणि खूप बघा किती डिमांड आहे, काकींना पण पाहिजे होती, <laughs> आम्हीच घेतली. आळू वगैरे बघा सगळं मिळतंय, गवती चहा आपले, छोट्या पपई. हे काय आहे लाल माठ? हे काय आहे? हे त्याला काय बोलतात? काय बोलताय? हा नाही माठ आहे ना, लाल माठ. हे बघ तवशे पण आहेत मोठे मोठे तवशे.
हा 900.
हे आंबाडी आहेत बारके हिरवे, दिसत तुम्हाला आंब्यासारखे. हा, आणि ऋषी आता येईल ना, तर ऋषीसाठी पण सर्व सामान मिळते इकडे आपल्याला. तांदूळ, पीठ, भाज्या सगळं मिळतं. हे बघा बरोबर ना, हे गणेश मार्केट आहे जुन्या पनवेलचं. हे बघा ह्या गेटच्या समोरच या काकींचं इथे शॉप आहे. आणि आता आपण बघूया बाजारात अजून काय काय मिळते. हे आहे जुन्या पनवेलचं गणेश मार्केट. आता आपण तिथे होतो मग अशी जी भेंडी वगैरे घेतली ना, तर तिथे गणेश मार्केट समोर एक एंट्रन्स आहे आणि हा इथे एक आहे बघा जुने गणेश मार्केट. आता आम्ही इथे कोथिंबीर घ्यायला आलो. या काकींकडे ना एकदम स्वच्छ सर्व भाज्या मिळतात. हे बघा लाल माठ वगैरे सर्व. आणि इथे आतमध्ये गेलात ना तुम्ही तर तुम्हाला सर्व म्हणजे आत देवाच्या मूर्त्या वगैरे, हार पाहिजे असेल तर हार सुद्धा इथे मिळतात. पूर्ण भाजी मार्केट आहे आणि देवारे वगैरे जे काय ते सर्व आतमध्ये मिळतं इथे. तसंच हा संपूर्ण मार्केट आपला आहे बघा. इथे हारवाले सुद्धा आहेत, म्हणजे आपला मुंबईचा एक भुलेश्वर तुम्ही बोलू शकता. हारवाले आहेत बघा इथे. आता सध्या राख्या आहेत, राख्यांची दुकानं खूप आहेत. तर आता आपण इथे पुढे जाऊया. शिवाजी महाराजांचं चौक आहे पनवेलमधला आपला, आणि तेच बघा हे महाराजांचं चौक आहे. आणि ते या ताई बसतात, ते खारपाड्यावरून आलेत विकायला चिबुडे. बघा आम्ही आता घेतलेत 50चे 3 चिबूड. <laughs> बघा यांचं नाव आहे कालू मालू, या माऊचं नाव आहे. हे दादा पेणवरून घेऊन आलेत. <laughs>
कालू मालू नाव मस्त ठेवलंय.
चला ए कसलं गोड आहे कालू मालू. नवीन राहायला आले, त्यांच्याकडे 5 आहेत, ते पण फॅम.
आई बाबा दाखवतो.
हे बघा हे कालू मालूचे मम्मी पप्पा.
सिम्बा.
स्वीटी आणि सिम्बा. अरे वा.
वा हे बघा प्रीती सिंबा आहे त्याचे मम्मी पप्पा. घेतलं हे बघा आपण घेतलंय 50 रुपयाचा जवळा कोलिम. हा अरे मासे आहेत ना हे वेगळे, कोण आहे ते? छोटे.
हे
हां हे कुठले मासे आहेत बारकू बारकूसे?
सुकट आहे ती.
काय हे सुकट आहे का?
अरे अरे हा, अरे अरे हा, सॉरी, हा बळ आहे हे.
काय सांगते? हा, मग वाकटी ना ती.
तेंडली तेंडली, अरे तेंडलीची सुकट बनवतात ना, म्हणून म्हटलं तेंडली.
हा, मग आणि वाकटी एवढी बारकुशी.
तेंडलीची सुकट.
प्रियाने आता मस्त जवळ एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि या प्रियाला एक लकी ड्रॉ लागलेला आहे. हा कोणता मासा आहे?
डोमी.
हा डोमी आहे, एकुलता एक भेटलेला आहे आपल्याला फ्रेश एकदम.
फ्रेश फ्रेश.
असं काय करणार आहे प्रिया?
तळून खाईन.
हा एकुलता एक भेटला आपल्याला डोमी. आणि आम्ही कैरीसुद्धा आणलं, कारण आमच्याकडे आता उद्याचा मेन्यू असणार आहे कैरी घालून केलेला जवळा. हा उद्याची आपली रेसिपी आहे, तर उद्याचा व्हिडिओ पण तुम्ही आठवणीने नक्की बघा. रसना बनवून ठेवले, रसना ना, रसना आजकाल कोण पित नाही, आम्ही घेऊन आलो रसना आणि आम्ही रसना बनवून ठेवलेली, आता रसना पिणार आम्ही आल्यावर.
कोण? ए सोनू, अच्छा माझ्या राजू धावत आलाय. ए सोनू,
आज आपल्याकडे वडापाव पार्टी आहे. आपल्या गावात वडापाव मिळतो मस्तपैकी. बोक्या कसा वडापाव?
हो, चटणी पाव.
चटणी पाव खाते शाळेतला आयटम.
बघ मिरची पण चांगली आहे. तुम्हाला वाटते घ्या.
अगं चांगली असते बाबा, घे मिरची.
आणि बघा आऊ बाबा आलेत आज आमच्याकडे.
नाही, तिखट नसते.
तर बाबांनी, बाबा वडापाव कसा आहे आपला?
मस्त.
मस्त आहे ना?
एकदम सुंदर आहे.
मस्त, एकदम मस्त, गरम
बाबा रोज गिरगावच्या खातात, आज आपल्या पनवेलचा खा.
गरम गरम.
हा.
काय गं?
इरमसाठी एक नवीन खेळ आणलाय. कोणता खेळ आहे बाळा सांग जरा.
10 ग्रॅम.
हो, 10 ग्रॅम. कसं खेळायचं जरा सांगते का?
हा, एवढूशाच तुकड्याने एवढं सगळं बनतं.
हो, कसं बनतं जरा एक दाखव मला बनवून तू.
बघा, एक
खरोखर हा एक नंबर गेम आहे. याला काय बोलतात बाळा?
10 ग्रॅम.
10 ग्रॅम ना. आणि बघा हे सर्व लाकडाचे आहेत. याच्या खालती आहे ना मॅग्नेट आहे बघा, एक छोटंसं डॉट मॅग्नेट. ओके, आणि हे याला चिटकते बघा. तर मस्त आहे, खूप मस्त.
हे बघा, परतच नाही ते.
<laughs> आवनी मस्त हेअरस्टाईल केले बाबूची, एक नंबर. हे बघा आमच्याकडे एक सुंदर फुलपाखरू आलंय बघा.
मी पाळलं नाही त्याला.
<laughs> डब्बा घेऊन तयारच आहे पाळायला.
हे दे.
बसला घे.
हा बघ इकडे.
स्वतः पळून गेली.
अरे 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 अरे,
बारीक डिझाईन बघ काय मस्त आहे.
हो ना, किती सुंदर वाटतंय.
कशी जोडी.